नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार आहेत. आता पाच वाजता शपथविधी होईल, पण यासाठी एवढा वेळ जो लागलेला आहे यामागची कारणं काय आहेत आणि उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांचा मुख्यमंत्री पदानंतर आता उपमुख्यमंत्रीपदी उपमुख्यमंत्री होण्याचा जो निर्णय आहे या अनुषंगाने एकनाथ शिंदे ची भूमिका काय राहिलेली आहे आणि एकनाथ शिंदे एक बंडखोर शिवसेनेचा कार्यकर्ता ते उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, हा जो काही प्रवास आहे तो कसा प्रवास राहिलेला आहे याविषयी चर्चा करणार आहोत. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला मिळालेल्या ऐतिहासिक बहुमतानंतर मुख्यमंत्री कोण होणार याबाबत चर्चा सुरू होती. अखेर भाजपचे भाजपने गटनेता जे विजयकुमार रूपानी आणि निर्मला सीतारामन यांनी येऊन काल घोषणा केली आणि विधिमंडळाचा गटनेता हे देवेंद्र फडणवीस यांची निवड केली आणि या प्रश्नाला उत्तर मिळालेलं आहे. भाजपला मिळालेल्या ऐतिहासिक यशानंतर आता देवेंद्र फडणवीसांच्याच नेतृत्वात महायुतीचं सरकार स्थापन होणार आहे. मात्र मावळते मुख्यमंत्री जे महाराष्ट्राचे काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणा एकनाथ शिंदे यांची भूमिका काय असणार याबाबत बरीच चर्चा सुरू होती, अद्यापही ती सुरू आहे. केसरकर काय म्हणत आहेत, उदय सामंत काय म्हणत आहेत, देवेंद्र फडणवीस म्हणजे मग मुख्यमंत्र्यांचा शपथविधी होईपर्यंत एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील का नाही, त्यांना गृहमंत्री पद मिळेल का नाही, ते अजून काय काय मागतील. म्हणजे एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले पण आता खरी कसोटी एकनाथ शिंदेची आणि अजितदादांची आहे, अशा सगळ्या अंगाने चर्चा होते आहे, बोलल्या जाते आहे. अखेर एकनाथ शिंदे नवीन सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून काम करतील हे आता जवळजवळ स्पष्ट झालेलं आहे, पण प्रत्यक्ष काय होते ते आता आपल्याला एक दोन तासामध्ये जेव्हा शपथविधी होईल तेव्हा समजेल. याआधी एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन भाजपला पूर्णपणे समर्थन असल्याचं घोषित केलं होतं. त्या पाठिंब्यानंतर त्यांना आलेलं आजारपण, रद्द झालेल्या महायुतीच्या बैठका आणि सत्ता स्थापनेचा दावा केल्यानंतर आमचा संध्याकाळी ठरेल असं एकनाथ शिंदे म्हणाले होते. त्यामुळे नवीन सरकारमध्ये त्यांचा संभाव्य सहभागाची चर्चा सुरू होती. शिवसेनेचे प्रमुख एकनाथ शिंदे यांच्या कारकिर्दीचा जर आपण आढावा घेतला तर आपल्या असं लक्षात येईल, एकनाथ शिंदे हे नाव कोणाच्या ध्यानीमनी नसताना बघता बघता मोठं होत गेलं आणि अत्यंत कमी वेळात वेगानं महाराष्ट्राच्या राजकारणाचं एक केंद्रस्थान बनलं.
त्यांच्या महत्वाकांक्षेवर, क्षमतेवर, लोकप्रियतेवर, अधिकारावर, भूमिकांवर शंका व्यक्त केल्या गेल्या, पण या शंकांवर मात करत शिंदेंनी स्वतः सिद्ध केला आणि पूर्वी कधीही कोणालाही न मिळालेलं बहुमत खेचून आणणाऱ्या महायुतीचे ते निर्विवादपणे चेहरा बनले हे आपल्या सर्वांना मान्य करावं लागेल. एकनाथ शिंदेंना ते एक जुलै दोन हजार बावीसला मुख्यमंत्री होण्या अगोदर जे कायम दुय्यम स्थान मिळालेलं होतं, ते ठाकरे केंद्रित शिवसेनेतही अनेक नेत्यांपैकी एक होते. फार फार तर त्यांची फार अशी आयडेंटिटी फार संपूर्ण महाराष्ट्राला ओळख देखील नव्हती. मंत्रिमंडळात तर अनेकांपैकी एक होते. म्हणजे राज्याच्या राजकारणात मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत ज्यांची नावं गेल्या दोन दशकामध्ये राहिली त्यातही ते नव्हते किंवा खूप मागे होते असतील तर. पण आज जर आपण पाहिलं तर त्यांचं नाव शर्यतीमध्ये अजितदादाच्याही पुढं आहे. म्हणजे एकनाथ शिंदेच्या संपूर्ण ध्येयबोलीकडं किंवा त्यांच्या एकंदरीत व्यक्तिमत्वाकडे आपण जर पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल ना आकर्षक वक्ते म्हणून ना आक्रमक नेते म्हणून त्यांची वेगळी ओळख कधी बनली नाही. त्यामुळे त्यांची क्षमता आणि महत्वाकांक्षेचा सुगावाही भल्या भल्यांना लागला नाही. अशा स्थितीत शांतीत क्रांती करत एकनाथ शिंदे अचानक धक्कातंत्राच्या वापरानं राज्याच्या सर्वोच्च नेतेपदी आले. ते त्या जागी बसले तरीही अनेक लोक असं बोलत होते की त्यांचा कारभार दुसरेच करतात, म्हणजे शॅडो सीएम दुसरे आहेत, दुसरेच कोणी आहेत असंही बरेच दिवस म्हटलं गेलं. पण पाहता पाहता शिंदेनी सत्तेवरची आपली मांड पक्की केली. एक वेळेस देवेंद्र फडणवीसांनी त्यांचा माईक घेऊन उत्तरं दिली होती, पण त्यानंतर असा प्रकार कधी झाला हे आपल्याला पाहायला मिळालं नाही. तसं पाहता ठाण्यापर्यंतच अशी त्यांची ओळख होती, म्हणजे ठाण्यापर्यंत सीमित असलेलं हे व्यक्तिमत्व पुढं महाराष्ट्रभरापर्यंत पसरलं. आणि ते तेवढंच नाही तर आज एवढं बहुमत खेचून आणण्यामध्ये अग्रभागी असलेलं नेतृत्व म्हणून त्याचं श्रेय एकनाथ शिंदेंना जाते. अशा पद्धतीचं हे नेतृत्व आहे. ठाण्यापर्यंत अशी असलेली मर्यादित प्रतिमा राज्याचे नेते अशी मोठी त्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाने केली. आपल्या प्रतिस्पर्ध्यांविरुद्ध तर झालंच, पण प्रसंगी मित्र पक्षातल्या स्पर्धकांविरुद्ध चालाखीनं डाव खेळून आपला चातुर्यही एकनाथ शिंदेंनी दाखवून दिलेला आहे. मुख्य म्हणजे त्यांनी स्वतःची स्वीकारार्हता वाढवली.
महायुती एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत उतरली. ही परीक्षा त्यांच्याच नेतृत्वातल्या सरकारची होती. भाजपच्या मोठ्या आधारा आधारानं चाललेलं सरकार असलं तरीही नाव एकनाथ शिंदेचंच होतं आणि अपयश आलं असतं तर ते एकनाथ शिंदेचंच राहिलं असतं. ती जबाबदारी त्यांनी स्वीकारली होती. त्यामुळेच आपल्या हाती राजकारणात जी काही हत्यारं होती ती सगळी वापरून त्यांनी स्वतःच्या सरकारचं विजयी नेतृत्व केलं. मुख्य म्हणजे आजवर जे कोणीही करू शकले नाहीत ते म्हणजे शिवसेनेत बंड करून स्वतंत्रपणे यशस्वी होऊ शकले नाहीत, त्याला अपवाद ठरून बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेल्या शिवसेनेचा त्यांचा दावा जिवंत ठेवला. हे ऐतिहासिक काम एकनाथ शिंदेचं आहे आणि याची दखल संपूर्ण महाराष्ट्राला घ्यावी लागेल. त्यांचे समर्थक हेही म्हणू शकतील की निवडणुकीतल्या जनमतानं आकड्यांच्या आधारावर त्यांनी हा दावा सिद्धही करून दाखवलेला आहे की तेच खरे शिवसेनेचे नेते आहेत. अर्थात न्यायालयीन लढाई अद्यापही संपलेली नाही आहे आणि कोणतीही निवडणूक कायमस्वरूपी निकाल देत नाही, ती तेवढ्यापुरतीच असते आणि मग त्यानंतर त्या निवडणुकीचा जो करिश्मा आहे तो संपतो. पण कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना सामान्य घरातून आलेला आणि मिळेल तेव्हा आलेली संधी राजकीय चातुर्याने ओळखून एक एक पायरी वर चढत जाणारा नेता म्हणून एकनाथ शिंदेची नोंद समकालीन राजकारणामध्ये घ्यावी लागेल. महाराष्ट्राच्या राजकारणातल्या प्रत्येक अभ्यासाला ही हे नेतृत्व नाकारून चालणार नाही. ते का हे समजून घेण्यासाठी त्यांच्या आजवरच्या कारकिर्दीचा, त्यातही विशेषतः गेल्या अडीच वर्षातल्या वादळी कारकिर्दीचा आढावा घेणे आवश्यक ठरेल. आता ही वादळी कारकीर्द जी आहे, सातारा ते ठाणे, ठाणे ते मुंबई, आनंद दिघेच्या शिष्याचा जो प्रवास आहे तो अत्यंत रोमहर्षक आहे, अत्यंत ऐतिहासिक आहे, अनेक नेतृत्वाला प्रेरणा देणारा आहे असं आपण म्हणू. या अडीच वर्षामध्ये एकनाथ शिंदेचं कार्यक्षेत्र ठाणे बनलं होतं. मूळ ते पण ते मूळचे तिथले नाहीत. सातारा जिल्ह्यात महाबळेश्वर जवळ कांदाटीच्या खोऱ्यात त्यांचं मूळ गाव दरेगाव. आता ते नुकतंच दोन दिवस दरेगावात जाऊन बसले होते. तिथे अजूनही त्यांचे नातेवाईक, घर, शेती सगळं आहे. ते मुख्यमंत्री झाल्यावर त्यांच्या शेतात गेल्यावर ते गावही प्रकाश झोत्यात आलं. शिंदेचं बालपण तिथंच दरेगावामध्ये गेलेलं आहे. पण त्यांच्या कर्तृत्वाला आकार आला तो ते ठाण्यात सत्तरच्या दशकात आल्यानंतरच. अनेक मुलाखतीमध्ये ते ठाण्यातल्या सुरुवातीच्या संघर्षाच्या दिवसाबद्दल बोलत आहेत.
बोललेले आहेत. शून्यातून सुरुवात करावी लागली. इथल्या म्हणजे रिक्षा चालवण्यापर्यंत, म्हणजे पडेल ते काम त्यांनी केलेलं आहे रिक्षा चालवण्यापर्यंत. याच वेळेस महाराष्ट्रात शिवसेनेचा राजकीय उदय झालेला होता. मुंबई आणि ठाणे ही त्यांची केंद्र होती. ऐंशीच्या दशकात ठाणे महानगरपालिकेत तर पहिल्यांदा शिवसेनेची सत्ता आली होती. ठाण्याच्या शिवसेनेचे सर्वे सर्वा होते आनंद दिघे. त्यांची स्वतःची स्टाईल होती. आनंद दिघे, धर्मवीर आनंद दिघे आपण असं त्यांना म्हणतो. त्यांच्यावर दोन चित्रपटही निघालेले आहेत दोन भागात. कार्यपद्धती त्यांची वेगळी होती, त्यामुळे ठाण्यात त्यांचा दरारा होता आणि प्रभावही होता. एकनाथ शिंदे, राजन विचारे यासारखे अनेक तरुण त्यांच्याकडे ओढले गेले, त्यांच्या नेतृत्वाने आकर्षित झाले. अशा प्रकारे एकनाथ शिंदे शिवसेनेमध्ये आले, आनंद दिघेच्या जवळचे बनले, हळूहळू स्थानिक राजकारणात प्रवेश करते झाले. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये शिंदे पहिल्यांदा ठाणे नगर महानगरपालिकेमध्ये नगरसेवक बनले. ठाणे वैभव या वृत्तपत्राचे संपादक मिलिंद बल्लाळ एकनाथ शिंदेची ओळख आक्रमक शिवसैनिक ते शाखा प्रमुख ते जबाबदार मंत्री अशी करून देतात. मिलिंद बल्लाळ एकनाथ शिंदेविषयी सांगतात की सातारा ते सातारा हे एकनाथ शिंदेचे मूळ गाव, ते ठाण्यात आले ते आपलं शिक्षण पूर्ण करण्यासाठी, मात्र घरच्या हालाकीच्या परिस्थितीमुळे त्यांना आपलं शिक्षण अर्थातच सोडावं लागलं. आता हाताला नोकरी हवी म्हणून त्यांनी रिक्षा चालवायला सुरुवात केली. पुढे ते ठाण्यातील शिवसेनेचे नेते आनंद दिघे यांच्या संपर्कात आले. वयाच्या अवघ्या अठराव्या वर्षी त्यांनी शिवसेनेतून आपल्या राजकीय कारकिर्दीचा श्रीगणेशा केला. शिवसेनेच्या प्रत्येक आंदोलनात हिरिरीने सहभाग घेऊन आक्रमक भूमिका घेणाऱ्या एकनाथ शिंदेवर आनंद दिघेची कृपादृष्टी झाली आणि दिघे ठाण्यातील किसन नगरचे शाखा प्रमुख झाले. ठाण्यातील किशन नगरचा शाखा प्रमुख आज मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये आहे आणि आता तो काळजीवाहू महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे. आणि पुढचा मुख्यमंत्री मी का नाही, कॉमन सीएम म्हणजे सी म्हणजे कॉमन, एम म्हणजे मॅन, कॉमन मॅन असा मी मुख्यमंत्री आहे, लोकप्रिय मुख्यमंत्री आहे असं त्यांनी त्यांचं वर्णन केलेलं आहे. दिघेंच्या त्यांच्यावरच्या प्रभावाबद्दल एकनाथ शिंदेने अनेकदा बोललेलं आहे. धर्मवीर या त्यांच्या पुढाकारानं अलीकडेच तयार झालेल्या सिनेमांच्या दोन्ही भागात याविषयीची काही प्रसंग आलेली आहेत. दोन हजार साली त्यांच्यावर मोठा कठीण प्रसंग उद्भवला. त्यांच्या दोन मुलांचा अपघाती मृत्यू झाला.
आपण आयुष्याच्या निराशेच्या गर्तेत गेलो होतो असं शिंदे सांगतात, पण तिथूनच त्यांना दिघेंनीच परत आणला, राजकारणात मोठ्या जबाबदाऱ्या दिल्या. ते ठाणे महानगरपालिकेत पक्षाचे गटनेते बनले. पण दोन हजार एक साली आनंद दिघेचं निधन झालं आणि शिवसेनेचं आयुष्य, शिंदेचं आयुष्य पुन्हा बदललं. ठाण्याच्या शिवसेनेत दिघे पश्चात तयार झालेली पोकळी एकनाथ शिंदेनी भरून काढली. हळूहळू ठाण्याच्या साऱ्या शिवसेनेची सूत्र शिंदेकडे येत गेली आणि ते तिथे पक्षाचे निर्विवाद नेते बनले. दोन हजार चार साली ते पहिल्यांदा कोपरी पाच पाख पाखाडी मतदारसंघातून पाच पाखांडी मतदारसंघातून आमदार बनले. सध्या ते सलग पाचव्यांदा या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. केवळ तेच नव्हे तर त्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे शेजारच्या कल्याण मतदारसंघातून दुसऱ्यांदा लोकसभेत गेलेले आहेत आणि ते अर्थातच एकनाथ शिंदेच्या प्रभावातून, ते काय असं स्वकर्तृत्वातून खासदार झालेत असं नाही, एकनाथ सिंग शिंदेचे पुत्र म्हणूनच ते तिथून खासदार झालेले आहेत. ते पहिल्यांदा आमदार झाल्यावर शिवसेनेमध्येही मोठं स्थित्यंतर सुरू झालं होतं. उद्धव ठाकरे विरुद्ध राज ठाकरे असा वारशाचा संघर्ष उभा राहिलेला होता. उद्धव ठाकरेकडे पक्षप्रमुख हे पद आलं आणि नंतर राज ठाकरेही पक्षातून दोन हजार सहा मध्ये बाहेर पडले. काही नेते राज यांच्यासोबत गेले, पण शिंदे मात्र शिवसेनेतच राहिले. उद्धव ठाकरे यांच्या मर्जीतले म्हणून शिंदे ओळखले जात होते. शिंदे त्यांच्या मर्जीतले बनले. उद्धव ठाकरे यांनी शिंदेना ठाण्याची जबाबदारी संपूर्णपणे तर दिलीच, पण नेते म्हणून पक्ष संघटनेतही मोठ्या जबाबदाऱ्या दिल्या. सभागृहातला अनुभव वाढला, तशा जबाबदाऱ्या वाढल्या. दोन दशक विरोधी पक्षात काढल्यानंतर काढल्यावर दोन हजार चौदा नंतर शिवसेना पुन्हा भाजपसोबत सत्तेत आली, तेव्हा शिंदे पहिल्यांदा मंत्री झाले. दोन हजार एकोणीस पर्यंत ते सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री होते. पुढे जेव्हा उद्धव ठाकरे जेव्हा महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री होते तेव्हा शिंदेकडे नगर विकास खातं होतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे शिंदेची बंडखोर शिवसेनेच्या मुख्य नेतेपदापर्यंतचा प्रवास आणि मुख्यमंत्री हा जो काही आहे तो रोमहर्षक आहे. उद्धव ठाकरे नंतर शिवसेनेचे महत्वाचे नेते अशी ओळख असलेले एकनाथ शिंदे राज्यस्तरावरच्या राजकारणात मर्यादित परिचित होते. फार संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचा परिचय नव्हता, पण त्यांचे समकालीन असलेले देवेंद्र फडणवीस, अजित पवार, आर आर पाटील, जयंत पाटील असे नेते राज्यभरात त्यांच्या पक्षाच्या मोठ्या जबाबदाऱ्या आणि पदं मिळवत असताना शिंदेचं राजकारण ठाण्याबाहेरच्या वर्तुळात फारसं मोठं नव्हतं. राष्ट्रीय स्तरावरही ते निवडकांनाच माहीत होते, फार लोकांना त्यांचा परिचय नव्हता. पण जून दोन हजार बावीसच्या शिवसेनेतलं अभूतपूर्व बंड झाला आणि एकनाथ शिंदे महाराष्ट्रातल्या घराघरात आणि राष्ट्रीय पातळीवरही परिचित नाव झालं. शिवसेनेत बंड होण्याची ही काही पहिलीच वेळ नव्हती. छगन भुजबळ, राज ठाकरे, नारायण राणे अशी मोठी चर्चित बंड या अगोदर शिवसेनेमध्ये झालेली होती. पण जे शिंदेने केलं ते अगोदर कोणीच केलं नव्हतं. शिंदेने केवळ सरकारच पाडलं असं नाही, तर मुख्यमंत्री पदाबरोबरच शिवसेनाही मिळवली, हे अत्यंत ऐतिहासिक आहे. एकनाथ शिंदे एकतर मुख्यमंत्री झाले आणि मुख्यमंत्री पदाबरोबरच त्यांनी शिवसेना सुद्धा आपली केली. शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह सुद्धा त्यांचं झाला. जून दोन हजार बावीस मध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना विधानसभेचं पावसाळी अधिवेशन सुरू होतं. राज्यसभेच्या निवडणुकीचं मतदान झालं आणि त्याच रात्री सेनेतली ही अभूतपूर्व बंडाळी सुरू झाली. जेव्हा शिंदे संपर्काबाहेर गेले तेव्हा समोर आला की तेच याचं नेतृत्व करत आहेत. काही निवडक आमदारासह ते अगोदर गुजरातमध्ये सुरतला गेले आणि मग पुढचा प्रवास आपल्याला माहीत आहे. शिवसेनेच्या निवडक निवडून आलेल्या छप्पन आमदारांमधले एक एक करून अनेक आमदार मग सुरतेची वाट पकडू लागले. सुरुवातीला अकरा, मग एकोणतीस, सरते शेवटी पंचेचाळीस आमदार सोबत नेण्याची कामगिरी त्यांनी साधली आणि त्यांची ओळख सुर सुरतेहून हे आमदार शिंदे यांनी आसामची राजधानी गुवाहाटी येथे नेले. या दरम्यान उद्धव ठाकरे यांनी शिंदे आणि बंडखोर आमदारांना अनेकदा परत येण्याचं आवाहन केलं, मात्र ते बदले नाहीत. उत्तरोत्तर त्यांची भूमिका आणि वक्तव्य अधिकच बंडखोरीची होत गेली. हे बंड इतकं टोकाला गेलं की शेवटी उद्धव ठाकरे यांना राजीनामा देऊन मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं. एकीकडं संजय राऊत बडबड करत होते. एकनाथ शिंदे यांच्या पाठिंब्यानं केवळ तेव्हा एकशे पाच आमदारांसह सर्वात मोठा पक्ष असणाऱ्या भाजपचा मुख्यमंत्री होणार हे स्पष्ट होऊ लागलं होतं आणि अग्रस्थानी नाव होतं देवेंद्र फडणवीस यांचं. पण इथेही शिंदेनी सर्व समजांना, आकलनांना, सर्व सर्व एक्झिट पोलना धक्का दिला. खुद फडणवीसांनीच शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार असल्याचं घोषित केलं. एकनाथ शिंदे यांनी एक जुलै दोन हजार बावीस रोजी महाराष्ट्राचे विसावे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. आता हा शिंदेच्या जीवनातला टर्निंग पॉइंट आहे. एकनाथ शिंदेच्या या बंडामागे अनेक कारणं सांगितली जातात. त्यांनी स्वतः हेच कायम सांगितलेलं आहे की उद्धव ठाकरे यांच्या भाजपला सोडून काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत महाविकास आघाडी करण्याला विरोध होता. त्यांचा हिंदुत्वाला त्यांनी हिंदुत्वाला सोडलं असं झालं म्हणून आम्ही बंड केला, हे शिंदे आणि त्यांच्या समर्थकांनी वारंवार सांगितलेलं आहे. दुसरीकडे शिवसेनेतल्या त्यांच्या विरोधकांनी कायम शिंदेनी महत्वाकांक्षेसाठी आणि भाजपच्या दबावाखाली सेना फोडली असे आरोप केले. उद्धव ठाकरे यांच्या मनात शिंदेनाच मुख्यमंत्री करायचं होतं, पण काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांनी शिंदेसारख्या अनुभवानं कनिष्ठ नेत्याच्या हाताखाली काम करणार नाही असं म्हटल्यानं ठाकरेंना ते पद घ्यावं लागलं असंही म्हटलं गेलं. काहींनी आदित्य ठाकरेंशी झालेल्या वादाची परिणिती या बंडात झाली असंही म्हटलं. तेव्हा अनेक लोक अनेक गोष्टी बोलत होते, पण शिंदेच्या या बंडानं केवळ सरकारच नाही तर शिवसेना आणि तिचं चिन्हही ठाकरेच्या हातून गेलं आणि एकनाथ शिंदेनी शिवसेनेवर दावा केला. सर्वोच्च न्यायालयात पक्षांतर बंदीचा आणि निवडणूक आयोगात पक्षावरच्या दाव्याचा खटला चालला. निवडणूक आयोग आयोगानं कौल शिंदेच्या बाजूने दिला. शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह त्यांना मिळालं. सर्वोच्च न्यायालयानं पक्षांतरबंदी कायद्यानुसार निर्णय घेण्याचा अधिकार हा विधानसभा अध्यक्षांना आहे असं म्हटलं. त्यावर निर्णय देताना अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी ही याचिका निकालात काढली आणि शिंदेसह सर्व आमदारांचं सदस्यत्व कायम राहिलं. या दोन्हीही निर्णयांना सर्वोच्च न्यायालयात पुन्हा आव्हान देण्यात आलं आहे, पण शिंदेनी सरकार आणि मुख्य नेतेपद टिकवलेलं आहे. आता हे आपल्याला नाकारता येत नाही. गद्दार ते लाडका भाऊ व्हाया धर्मवीर प्रतिमेचं राजकारण हा एक वेगळा प्रवास एकनाथ शिंदेचा महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रीयन माणसांनी पाहिलेला आहे. मुख्यमंत्री पद आणि पक्ष मिळाला तरीही एकनाथ शिंदेचा राजकीय प्रवास सोपा नव्हता. सगळ्यात महत्त्वाच्या महत्त्वाचं होतं ते जनमत आपल्या बाजूने वळवणं. शिवसेना हा शिवसैनिकांच्या भावनावर चालणारा पक्ष आहे असं कायम म्हटलं गेलं. ठाकरे अथवा पक्षाविरुद्ध जाणाऱ्याला गद्दार म्हणणं याला इथे वेगळा अर्थ आहे. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या समर्थकांनी हा शब्द शिंदे विरुद्ध अनेकदा वापरला, त्यामुळं शिवसेनेत शिंदे विरोधात वातावरण तयार झालं. एका बाजूला पक्ष फोडल्याचा राग आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दलची सहानुभूती याचा सतत सामना शिंदे यांना करावा लागला.
त्याची तुलना सतत ठाकरे यांच्याशी केली जाऊ लागली. शिंदेना अनेक ठिकाणी पाऊल माघारी घ्यावं लागलं किंवा कधी पराभवाचाही सामना करावा लागला. जेव्हा शिवसेनेचा दसरा मेळाव्यासाठी शिवाजी पार्कचा प्रश्न आला तेव्हा उद्धव ठाकरेंना मिळणारी सहानुभूती पाहून शिंदेना आपला मेळावा सलग तीन वेळा अन्यत्र घ्यावे लागले घ्यावे लागलेले आहेत. सत्ता स्थापनेनंतर दोन पोटनिवडणुका झाल्या. पुण्याच्या कसब्याच्या निवडणुकीत खुद शिंदे फडणवीसांनी लक्ष घालूनही भाजपचा हा परंपरागत मतदारसंघ ढासळला. आणि मग अशा अनेक कसोट्यातून शिंदे गेलेले आहेत. मुंबई मुंबईत अंधेरी पूर्व या मतदारसंघात जेव्हा पोटनिवडणूक लागली तेव्हा ती लढणार असं जाहीर करूनही महायुतीनं तिथून माघार घेतली. त्यामुळे स्वतःच्या प्रतिमेसाठी शिंदेना सतत संघर्ष करावा लागला. त्यासाठी त्यांनी स्वतःची सतत काम करणारा, लोकांना भेटणारा, अवघे काही तास झोपून पुन्हा काम करणारा, केव्हाही उपलब्ध असणारा अशी प्रतिमा तयार केली. सीएम, सी म्हणजे कॉमन, एम म्हणजे मॅन, कॉमन मॅन अशी प्रतिमा त्यांनी लोकांमध्ये रुजवली. त्यासाठी उद्धव ठाकरे यांच्यावर त्यांनी सतत घरी बसून काम करणारा, फेसबुक लाईव्ह वरून लोकांना न भेटणारा मुख्यमंत्री अशी उलटी टीका केली. शिंदे यांची प्रसिद्धी यंत्रणाही त्यांच्यासाठी झटली. त्यांच्या या प्रतिमेला नवीन आयाम मिळाला जेव्हा लोकसभा निवडणुकीतल्या पराभवानंतर महायुती सरकारनं लाडकी बहीण ही योजना सुरू केली. त्या योजनेत लाभार्थी महिलांना महिन्या पंधराशे रुपये थेट मिळाली. या योजनेतून स्वतःची बहिणीला मदत करणारा लाडका भाऊ अशी प्रतिमा प्रचाराद्वारे, जाहिरातीद्वारे केली. त्याचा परिणाम झाला देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवार यांच्यापेक्षा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेना या योजनेच्या स्वतःच्या प्रतिमा संवर्धनासाठी फायदा झालेला दिसला. याशिवाय हिंदुत्व हे त्यांच्या राजकीय बंडामागचं मुख्य कारण आहे हे त्यांना शिवसैनिक आणि शिवसेनेच्या मतदारामध्ये रुजवायचं होतं. आमचं बंड हे हिंदुत्वासाठी आहे हे ते सातत्यानं सांगत राहिलेच, पण इतर अनेक प्रयत्नातून त्यांनी ते ठसवण्याचा प्रयत्न केला. त्याचं एक उदाहरण म्हणजे धर्मवीर या चित्रपटाचे दोन भाग. आनंद दिघे यांच्या आयुष्यावर आधारित हा चित्रपट होता. त्यात एकनाथ शिंदे यांच्याकडे आलेला दिघेंचं शिष्यत्व आणि दिघेंची हिंदुत्वाची शिकवण हाही महत्त्वाचा भाग होता आणि त्याचाही प्रभाव शिंदे शिंदेच्या राजकारणामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. या चित्रपटामध्ये असलेल्या सिनेमॅटिक लिबर्टीबद्दल आणि त्यातल्या प्रसंगातल्या सत्यासत्यतेबद्दल अनेक वाद झाले. त्याचा प्रभाव शिंदेच्या राजकारणाला पूरक ठरला. त्यातून स्वतःची हिंदुत्वाची प्रतिमा ते अधिक बळकट करू शकले आणि उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडले हा त्यांचा आरोप ठळक झाला.
एकंदरीत बंडानंतर कालांतरानं प्रयत्नपूर्वक शिंदेंनी आपली प्रतिमा तयार करत गेले आणि त्यातून त्यांचं सत्तेतलं ठाकरेशिवाय असलेलं राजकारण आकाराला येत गेला. ठाकरेशिवाय सत्तेत सोबत असलेल्या अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतच्या सुप्त संघर्षाची चर्चा वारंवार होत राहिली, पण आपणच मुख्यमंत्री आहोत आणि कोणाच्याही सावलीत न राहता स्वतंत्र निर्णय घेतो हे शिंदेंनी आपल्या कर्तृत्वातून दाखवून दिलं. मराठा आरक्षणामुळे जरांगेंचं आव्हान, दोन मोठ्या निवडणुका आणि यश असं हे सगळं मोठं दिव्य यज्ञातून एकनाथ शिंदेना जावं लागलं. एका बाजूला स्वतःच्या प्रतिमा संवर्धनाच्या प्रयत्नामध्ये शिंदे असताना त्यांच्या अडीच वर्षाच्या कालावधीत तीन मोठी राजकीय आव्हानं त्यांच्यासमोर आली. एक आरक्षणाच्या संघर्षाचं होता, इतर दोन्ही निवडणुकींची होती. मराठा आरक्षणाचा मोठा कालावधीपासून महाराष्ट्रात होत असलेली आंदोलनं होती, पण शिंदेच्या मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ सुरू झाला आणि एका घटनेनं सगळं चित्र पलटलं. जालना जिल्ह्यातल्या आंतरवाली सराटी गावामध्ये मनोज जरांगे पाटील यांचा आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषण सुरू होता, त्यावर पोलीस लाठीचार्ज झाला आणि नूरच पलटला एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाचा. मराठवाड्यासह महाराष्ट्राच्या विविध भागात याचे पडसाद उमटले, त्यातून जरांगे पाटील यांचं नेतृत्व उभं राहिलं आणि सरकारच्या टीकेची भूमिका अडचणीची बनली. जरांगे यांची मुख्य मागणी ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण मिळण्याची होती. त्यासाठी त्यांना कुणबी अंतर्गत नोंदी हवी होती. त्यातून ओबीसी समाजाचा समाजाच्या विरोधात आंदोलन उभं राहिलं, संघर्ष रस्त्यावर आला. शिंदेच्या नेतृत्वात सरकारनं संवादाची भूमिका ठेवली. एका बाजूला जरांगे भाजपा आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर सतत टीका करत राहिले, पण शिंदे यांच्या बाबतीत मात्र तसं घडलं नाही. शिंदे, उदय सामंत, संदीपान भुमरे असे शिंदेचे आमदार जरांगेंना भेटत राहिले. जेव्हा आंदोलन मुंबईत आलं तेव्हा खुद शिंदे जरांगे यांच्या उपोषण सोडवण्यासाठी गेले. त्यानंतर सरकारनं विशेष अधिवेशन घेऊन पुन्हा मराठा समाजाला आरक्षण दिलं. या प्रतिकूल काळातही आंदोलनादरम्यान शिंदेंनी स्वतःची मराठा समाजाचा नेता अशी प्रतिमा तयार केली. त्याचा फायदा त्यांना महाराष्ट्रभर त्यांचं नेतृत्व नेण्यात झाला. सोबत हिंदुत्वाची प्रतिमा होतीच. याचा फायदा शिंदेना जेव्हा त्यांची दुसरी परीक्षा आली त्याच झाला. लोकसभा निवडणुकीवेळेस महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलेला होता. तो प्रश्न शिवाय संविधान बदलाचा प्रश्न आणि ठाकरे प्रती असलेली सहानुभूती याचा फटका महायुतीला बसला.
भाजपने नऊ खासदार आले आणि अजित पवारांचा तर केवळ एक खासदार निवडून आला. पण त्याही लाटेत शिंदेचे सात खासदार निवडून आले, त्यातले दोन हे मराठवाड्यातले निवडून आले. जरांगेच्या आंदोलनाचा शिंदेना मात्र फायदा झाला असं निरीक्षण अनेकांनी केलं. पण लोकसभेच्या निकालानंतर शिंदेसह महायुतीनं नवी रणनीती आखली. लाडकी बहीण सारखी योजना आणण्याचं, पण विविध समाजासाठी महामंडळ आणून त्यांना सोबत घेतला. मोठी प्रचार यंत्रणा राबवली. जमिनीवरचं व्यवस्थापन, लोकसंपर्क यात शिंदे वरचढ ठरले. कार्यकर्त्यांना रसद पुरवली गेली. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत सत्तावन्न आमदार एकनाथ शिंदेनी शिवसेना निवडून आणू शकली. आकर्षक वक्तृत्व, सहानुभूती असं नसतानाही ठाकरेंपेक्षा शिवसेनेची शिवसे एकनाथ शिंदे शिवसेनेनी मोठं यश मिळवलं. आपला चेहरा असलेलं सरकार भाजपा आणि अजित पवारांच्या साथीनं शिंदेनी परत आणलं. साधारण तीन वर्षापूर्वी ज्याची कल्पनाही कोणी केली नव्हती असं राजकारण प्रत्यक्षात आल्यावर त्याच्या केंद्रस्थानी एकनाथ शिंदे राहिले. ज्या प्रकारचा कौल त्यांच्या पक्षाला आणि युतीला मिळालेला आहे ते पाहता अजून मोठा काळ या केंद्रस्थानी शिंदे असतील असं दिसते आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणातलं शिंदेचं हे स्थान आपल्याला पुन्हा पुन्हा समजून घ्यावं लागेल. आणि राजकीय नेतृत्व हे अशा अनपेक्षित कालखंडातून घडत असते आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या इतिहासामध्ये शिंदे हे विसावे मुख्यमंत्री आणि अतिशय ठाण्यापासून निघालेला दरेगावचा पण एक रिक्षा चालक ते आता जबाबदार मुख्यमंत्री अशी अडीच वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्राला ओळख करून देणारा आम आदमी मुख्यमंत्री झाला आणि तो पुढच्या राजकारणामध्ये केंद्रस्थानी आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आला असाल चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.